रेल्वेचे आपले तिकीट कन्फर्म न झाल्याने चिडलेल्या सर्वपक्षीय आमदारांनी एकवटत देवगिरी रेल्वे रोखून धरली. स्वतःच्या स्वार्थासाठी लढणारे हे नेते आपले तिकीट कन्फर्म झाले नाही, आपणास मुंबईला जाण्यासाठी त्रास होईल या भीतीने थयथयाट करणारे नेते मंडळीचे दर्शन आपणास घडले.
रेल्वेचे आपले तिकीट कन्फर्म न झाल्याने चिडलेल्या सर्वपक्षीय आमदारांनी एकवटत देवगिरी रेल्वे रोखून धरली. आज वृत्तपत्राचे रकानेच्या रकाने या कामगिरीने भरून आले. स्वतःच्या तुंबड्या भरण्यात व्यस्त असलेले, आपल्या मतलबासाठी जनतेमध्ये तूतू मैमै करणारे, स्वतःच्या स्वार्थासाठी लढणारे हे नेते आपले तिकीट कन्फर्म झाले नाही, आपणास मुंबईला जाण्यासाठी त्रास होईल या भीतीने थैथैयार करणारे नेते मंडळीचे दर्शन आपणास घडले. आम जनतेला रोजच या समस्येला सामोरे जावे लागते. त्यावेळी ही नेते मंडळी कुठे असतात? स्वतःच्या अडचणी दिसतात, मग ज्यांच्या जीवावर मोठे आहेत त्या आम जनतेच्या अडचणी सोडवण्यास या नेत्यांचे हात कोणी पकडून धरले आहेत का? कालची घटना हा फक्त एक बनावच होता. स्वतःच्या अडचणीसाठी जनतेच्या नावाने केलेला हा कांगावा आहे. पण या निमित्ताने आमचे नेते लढू शकतात, टक्क्याने आपले प्रश्न मांडू शकतात, याचा साक्षात्कार जनतेला झाला. कमीत कमी स्वतःला भेडसावणाऱ्या अडचणी त्यांनी सोडवल्या तर जनतेच्या काही अडचणी दूर होतील. फक्त लढ म्हणण्याची जर वाट पाहत ते बसले असतील तर एकमुखाने त्यांना जनता आता लढ म्हणण्यास तयार आहे. लढ बापू.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.